तर मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आता लाईटीचा जे प्रॉब्लेम तुम्हाला सांगितलं आपल्या बांधकामाचा, तर ते आज फायनली सॉल्व्ह होणार आहे. ते अजून भरोसा नाही. आता मग ते काहीतरी पोल आणायला गेले तर म्हणजे थोड्या वेळानं जाणारच आम्ही तिकडं, आता बघू. तर त्याच्या आधी आपण फ्रॉक मागवली ऑनलाईन. कोणाला मागवली?
दोघीला बी मागवलेत, पण आता कोणाची आली माहित नाही.
दोघीला बी मागवली, पण एक जणीची आली आहे का दोघी जणीची आली काय माहित नाही. पण एक जणीची जर आली, परीची जर आली तर शिव मात्र भांडण करते, रडते चांगली.
तर भांडणच आहे.
आणि आता बघू कोणाची आली का, यायला लागले फोन आलता. परी प्रगती संघच बुक केलं का असं आक एका मागे एक?
हम्म. आज रात्री चिवचा परीचं बुक केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चिवड्याचं बुक केलं.
हा आग माग म्हणलं नाही तरी बी तारीख एक येईलच. तर बघूया, ऑनलाईन मागवलंय. किती रुपयाचे?
परीचे आहे दोनशे का.
दोनशे रुपयाची सरासरी पकडा. बघूया कसली फ्रॉक आहे काय.
माझी चुडीची चुडीची हजार.
परी ए परे, तो का आली बघा चिवडा टावेल घेऊन आली. हवा चिव का बाय हा
पप्पा, पहिल्यांदा मला स्विमिंग पूल पाहिजे होतं.
स्विमिंग पूल पाहिजे. ऊन पडून दे की बाळा. ऊन कुठं पडलंय अजून कडक?
अगं तिकडे ऊन पडतंय.
अगवे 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 काय करायचं?
चो ए चो, तवा कसं रडतय लागले.
पप्पा, का मी केस कशी केले?
झोपीचा टाइम झाला परी तिचा. प्रगती काय करायली तो?
पप्पा, हा का बघा की खाली माझे केस होते.
चला फोन आला, चला चला चला, आलं पार्सल, चला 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 चला, आम्ही चाललो चिव, आम्ही चाललो, पार्सल आलोय. यायचं का तुला?
नाही आलं,
ऐ
यायचं म्हणा.
आलं का नाही?
नाही आलं.
येते येते, फोन आला त्याचा, येते पाच मिनिटात आता ते. चो कुठे चाललो? पार्सल पार्सल आलंय म्हणा. काय आलंय?
बापू बापू.
पापू पापू नाही, पार्सल बी म्हणायला पापू पापू म्हणायली चिव. आला बघा. परीला तर दम बी नाही का ना, किती वेळ झालं वाट बघते, इकडे येऊनच थांबली. चला आता काय आणलंय बघा. चो कुणाचे? आणि चला चला आणि चला. तर परी नाराज झाली आहे. परीला वाटलं की माझा आला ना. मी सहजासहजी म्हणलं की चिवच तुझं नाही वाटतं, चिवचंच आहे. आणि पार्सल जरा साईजला बारीक आहे ना. चल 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 ये पटकन. परी रुसली बघा. चला तोक ओय योगी प्रगती ओक दोनशे पंचवीसचं पार्सल कुणाचं आहे? परीच आहे का? <laughs> चला खुश झाली. खरंच आहे परीच. मग चिवने आणलंय. चो बाक गप आता तरी हसकी, आता हसकी. दोनशे पंचवीस तुझंच आहे. आणि यो चला खोला, चला आणि चला चला मम्मीकडे चला, चला मम्मीकडे
आली आली थांबा ना.
आणि चला. उठ की आता, तुझंच आहे की. उठ उठ फोड चल आणि चला. रुसायचंय काय त्याला? दोघीला मी मागवलंय मी. आणि चला आणि चला
इकडे इकडे.
तिथं पलीकड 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 सावलीत घ्या जरा. चल परी, किती रुसली लगे. अगं दोघीला मी मागवलंय ते.
खोल. ग-
अजून काय काय मागवायचंय? स्विमिंग पूल नीट बस.
हे काय परे,
काय काय स्विमिंग पूल मला येतं का तुला शेमड्या? अयो टोक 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 चिवड्या.
हे भारी ड्रेस आहे परीचा.
अयो कुणाचा रे बाबा ड्रेस? अगं माय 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 माय,
हे चिवड्या माझा ड्रेस, हे कपडे काढायला लागले चिवड्या तुझा नाही.
अगं चिवड्या तुझा नाही का परीचा आहे? आता मग लागली कुणाच्या आहे? अहो चुप, खरंच परीचा आहे.
परे उठ.
मला वाटलं तू खोटं बोलती काय की.
नाही परे उठ, आता इथे ड्रेस घालून दाखवाय.
थांब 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 थांब. तर मित्रांनो चिव रडायला लागली, चिवचा ड्रेस आला नाही.
बघू तुला घाल, तुला घाल,
<laughs> त्याला घे इकडं. तर परीचा ड्रेस ती सरळ कर बा, इकडे इकडं सरळ कर, इकडे ही साईड सगळं सरळ कर की अडकलेलं. हा तर ही ड्रेस आलाय परीला, पायजामा.
तुला घालू की.
<laughs> परी रुसली होती पहिल्यांदा.
ए उठून बस, घाण आहे खाली.
आणि पांढरी पॅन्ट आहे. आता ही काय हाल करेन त्या पॅन्टीचं, मी तर म्हणतो दोन चार तासात तर काही भंगार करून टाकीन.
आता कशाला घालायचा ड्रेस?
हा इकडे बघायचं.
घालायचं वरच घालायचं जरा बघू.
चिव रडून रडून बेजार झाली.
ए रात मारीन मी.
परे परे ती शांत नाही राहणार. तू काय कर, वरच ती थोड्या वेळ तिला घालायला. हा ए बाळा तुझा बी येतोय, तुझा बी येतोय, मागवलाय तुला बी.
हे बघा बरं मेशोवर कसं काय हे झालं.
हा परी ना तुझा बी येतोय बाळा, तुला बी मागवलाय. हा लय रडायला रडली का माझा आला नाही म्हणूनच. ए बाब्या ए तुझा बी येतोय. हा बाय I खरं सांग कुणाची फ्रॉक आहे ही?
दीदीची
कुणाची? मग तू का घातली?
माझा आला नाही म्हणून.
येतंय का तुला? माग सर तू, माग सर, माग सर, माग सर. तू का घातली दीदीची? तुझी नाही, दीदीची आहे. दीदी तिथं रुसून जाऊन घरात रुसून बसली, तू घालायला लागली म्हणून.
बसू द्या, बसू द्या मग.
आणि तुझ्या आल्यावर दीदीनं घातलं
दिदीला घाला द्यायची, दिदीला घाला द्यायची का नाही? नाही
नाही, म्हणजे दीदीचं बी घालणार, तुझं बी घालणार. तुला पुरतच नाही ते दीदीचं काय.
जितला काय कपड्याला दिसतंय.
हा सगळा लाड तुझाच का बारकी म्हणून?
माझा आहे म्हणा ड्रेस.
काय तर मित्रांनो, ड्रेस कसा वाटला? परीचा आहे, चिवचा बी येईन त्यावेळेस आपण बनवूया. आज ही झाला एक संघ दोघीचा आला असं टेन्शन होतं का, एक रुसून जाऊन बसलोय. ही रडल म्हणून हिला तात्पुरतं घाला दे म्हणलं परीला. हा हा तर चला आता थोड्या वेळात पूल रवाला येतंय, लाईटीचं बघावं लागेल, बोर मारायचं बघावं लागेल. आव हा छान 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 छान. आणि जावा काढा आता, देऊन टाका ती दीदीला.
काढा आता.
बास थांब थांब, फोटो काढू आपण, एक फोटो काढू बाळा. रुसू बाय रुसू कोपऱ्यात बसू, रुसू बाय रुसू. आता रुसायचंय काय ह्याच्यात? तुझंच आहे ना ड्रेस, शिवण घातला मग काय झालं? हा ना बाब्या, थोड्या वेळ घालायचा आणि काढून ठेवायचा. हा दीदीचा आहे, हा दीदीचा आहे बाब्या, काढून ठेव. अरे तुझा बी मागवलाय बाब्या, मागवलाय, तुला बी येतोय, उद्या येईल उद्या तुझा. हा तर मित्रांनो आज लागलाय मुहूर्त. हे बघा मशीन आली आहे, हे बघा ट्रॅक्टरमध्ये पोल आहे, आता घ्यायचा आहे पोल. तर इथनं पोल आपल्याला वडायचं आहे, इथपर्यंत आलंय आणि इथून तिकडे न्यायच्या दोन पोल. अहो राहू दे हो. तर आपली जागा बघण्यासाठी आल्यात महेश राऊत. लय दिवसातून मुहूर्त लागला पोल, आता तुम्हाला दाखवलंच. त्यांनी जागा बघितली नव्हती, ह्यांचं बांधकाम पूर्ण झालं. ह्याच्या आधी आपण जेवढे व्हिडिओ टाकले का, ती एक एक व्हिडिओ टाकला होता बघा इंस्टाग्रामवर, घेतलं घर. <laughs> ह्यांची अजून काही कमाई नाही, चालू होईल आता, व्हायला लागले त्यांना पेमेंट चालू. तर त्यांना दावा आलो होतो. चला आता तिकडे गाडीकडं. पोलला दहा पंधरा दिवस घालवले मित्रांनो, लय टेन्शन दिलंय. मशीन मात्र खतरा आहे गड्या.
हम्म, बघा.
बसतोय का एवढा? माती पडली असेल. मित्रांनो तब्बल पंधरा दिवसानंतर पोल आले. तर एवढा टाइम लावला का नाही, आता काय करता, जाऊन द्या. आता व्हायला तर लागले, आता करू बांधकामाला सुरुवात. झाला दुसरा बी पोल बसून. आता उद्या वायरी वडायच्यात बघा, उद्या वायरी वडलं की झालंच काम आपलं चालू बांधकामाचं. आता उद्या बोरची मशीन बोलावतो.
काय रुसली का?
मी नाही म्हणणार. का खायला घेतलं तुम्ही?
रुसली बाय? सारखं कसं खावा ग? आता आपल्याला बांधकाम चालू करायचंय उद्या आणि तू सारखं चॉकलेट गोळ्या खायचं म्हणल्यावर. हा ते दात किल्ल्याला दाव बरं. हां तो का मित्रांनो बारीक होल पडले खाऊन खाऊन, हिला देतच नाही मी बाहेर गेलो तसेच आणतो. आता रुसली आणले नाही म्हणून, आहे का नाही? तर उद्यापासून आता आपलं चालू झालं बांधकाम. तर उद्या बोरची मशीन बोलवतो, उद्या बोर मारूया. अशी साथ राहू द्या तुमच्या आशीर्वादानं सगळं काय आता हाय म्हणायचं आमचं.